प्रकल्प अधिकारी, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा मध्ये नोकरीला असलेला बी ई सिव्हिल इंजिनियर मुलगा आहे. पंच्याण्णवचा जन्म आहे. हाईट पाच फूट दहा इंच आहे. पैठण तालुक्यातील मुलगा आहे. छत्रपती संभाजीनगरला घर आहे. गावी त्यांची दहा एकर शेती आहे. तसेच गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर पण आहे. नोकरी प्लस बिझनेस. वडिलाचा वडिलोपार्जित त्यांचा व्यवसाय आहे. मुलगा दिसायला सुंदर आहे आणि मुलालाही मुलगी सुंदर अपेक्षित आहे. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. मुलाचा स्वभाव पण चांगला आहे. आईवडील बी साधे सरळ आहे. मध्यम अशी परिस्थिती आहे. खूप काही हायफाय बंगला नाही, पण त्यांचं स्वतःचे इथं दोन घरं आहे. पुण्यामध्ये त्यांची काही प्लाटिंगची जमीन आहे आणि गावी दहा एकर शेती आहे. समजदार, निर्व्यसनी असा मुलगा आहे. ज्यांना नोकरी पण पाहिजे आणि चांगला बिझनेस पाहिजे, तर त्यांच्यासाठी उत्कृष्ट असं हे स्थळ आहे. तर जास्त अधिक माहिती पाहिजे असल्यास ऑफिसला या, शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी. जे कोणी नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, संपर्कात राहा.